कधी कधी असं म्हणतात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर माझ्या जे कम्युनिकेशनच्या स्किल्स होत्या त्यानुसार माझ्या आजोबा लहानपणी नेहमी म्हणायचे की एक तर वकील बनेल नाही तर खूप मोठी अधिकारी बनेल. त्यांचं लाल दिव्याच्या गाडीचं स्वप्न होतं. त्यावेळेस खरं सांगायचं तर UPSCचा फुल फॉर्म पण मला माहिती नव्हता, तर तिथून ही जर्नी स्टार्ट झाली.
MPSC करावी, UPSC करावी, इथे पण जम्बलिंग झालं असेल ना?
झालं होतं. UPSCचं देण्याच्या आधी आपण म्हणतो ना एक ट्रायल म्हणून मी दिला होता, खूप वाईट स्कोअर आला होता मला.
ट्रायल.
<laughs> दिल्लीला न जाण्याची माझी कारणही तशी होती आणि तो एक ट्रेंड पण मला मोडीत काढायचा होता की दिल्लीला गेल्याशिवाय आपण UPSC होऊच शकत नाही. तर मला हे प्रूव्ह करायचं होतं की we can study anywhere, फक्त ते आपल्या मनातून यायला पाहिजे.
की UPSC करताना 18 तास अभ्यास केला.
अजिबात नाही. म्हणजे मी माझा ॲव्हरेज स्टडी आवर 6 to 7 होते, बट ते खूप क्वालिटी होते.
प्लॅन बी असायला पाहिजे का?
हो, कारण इतके कमी नंबर ऑफ म्हणजे माझ्या वेळेस 14 लाख मुलं होते, त्याच्यातून जर 1000 मुलं सिलेक्ट होत आहेत तर बाकीच्यांकडे काय करायचंयपेक्षा काय नाही करायचं हे आपल्याला जास्त कळायला पाहिजे. तर कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये कसं राहतं की सगळ्या चुका आपणच करायला पाहिजे असं काही नाही, तर इतरांच्या चुकांमधूनही आपल्याला शिकता येतं. की मॉक इंटरव्ह्यूजमधून आपल्याला कळतं की तिथे काय काय होऊ शकतं किंवा कुठले एरियाज आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन्स विचारू शकतात. UPSCची ती एकमेव स्टेज आहे जेव्हा they are there to select you, not to eliminate you, असं मला वाटतं.
एका पोलीस जमादार यांच्या नातीने 23 वर्षांच्या वयात IPS बनण्याचा गौरव मिळवलाय. त्यांच्या अथक प्रयत्नांच्या माध्यमातून त्यांच्या दुसऱ्या प्रयत्नात UPSC मध्ये 595 क्रमांकाने त्यांची IPS पदासाठी निवड झाली आहे. खरं तर गावात त्यांना छकुली या नावाने ओळखतात आणि आता हीच छकुली IPS झाली. त्याच आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी, त्यांचे अनुभव आणि स्ट्रॅटेजीज शेअर करण्यासाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या प्लॅटफॉर्मवरती आलेले आहेत. आपल्या या आजच्या विशेष पॉडकास्टमध्ये त्या आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या या विशेष पॉडकास्टमध्ये. एकंदरीतच UPSC करावं असं का वाटलं तुम्हाला, किंवा कोणत्या एका पॉइंटला असं वाटलं की हा आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स द्याव्या म्हणून?
पहिली गोष्ट तर असं माझं काही नव्हतं की माझ्या आईबाबांचं स्वप्न होतं किंवा मी पाळण्यात असताना माझ्या आईबाबांनी हे स्वप्न पाहिलं. 11वी 12वीत होते मी ज्यावेळेस मला UPSCबद्दल कळालं. माझे स्कूल प्रिन्सिपल होते, मी नवोदय विद्यालयात शिकली, तर ते स्कूल प्रिन्सिपल होते ज्यांनी मला या फील्डला इंट्रोड्यूस केलं.
अच्छा.
त्यावेळेस खरं सांगायचं तर UPSCचा फुल फॉर्म पण मला माहिती नव्हता, तर तिथून ही जर्नी स्टार्ट झाली. त्यांचं सजेशन हे होतं की Priyanka, I feel you have good communication skills आणि बाकी बऱ्यापैकी स्किल्स तुझ्याकडे आहेत, so you can have better career in civilservices. मग त्या दृष्टीने मी सुरुवात केली होती. आणि कधी कधी असं म्हणतात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर माझ्या जे कम्युनिकेशनच्या स्किल्स होत्या त्यानुसार माझ्या आजोबा लहानपणी नेहमी म्हणायचे की एक तर वकील बनेल नाही तर खूप मोठी अधिकारी बनेल. त्यांचं लाल दिव्याच्या गाडीचं स्वप्न होतं, तर आजोबांचं ते स्वप्न होतं की आपली लहानी नात लाल दिव्याच्या गाडीत फिरावी. This is how my journey started. 11वी 12वी नंतर मग मला वाटलं की आपण करूयात.
त्यासाठी मग मी 11th 12th science CBSEमधून, नवोदयमधून केल्यानंतर मग आर्ट्स फॅकल्टीला शिफ्ट झाले. रिझन्स अनेक होते की आपल्याला प्रिपरेशनसाठी इनफ टाईम मिळेल, सिलेबस बऱ्यापैकी ओव्हरलॅपिंग असेल, तर तिथून मग मी UPSCला स्टार्ट केलं होतं.
पण नवोदयला कुठे होता तुम्ही?
मी nashikला होते, दिंडोरी.
अच्छा. आणि मग आता डायरेक्टली सायन्स मधून आर्टमध्ये शिफ्ट होताना घरून काही अपोज नाही केलं?
येस. ऑफकोर्स खूप मोठा चॅलेंज होता माझ्यासाठी. माझे वडील स्वतः माध्यमिक शिक्षक आहे, तर त्यांना कन्व्हिन्स करताना चॅलेंजेस आले होते. त्यांना असं वाटायचं की मी सगळ्यांना सांगतो की जर तुम्हाला सायन्स फील्डमध्ये चांगले मार्क्स आहेत तर you can have career in engineering असेल, मेडिकल सायन्स त्यावेळेस खूप जास्त ट्रेंडिंग होतं. माझी स्वतःची बहीण MBBS doctor आहे, मोठी बहीण.
अच्छा.
आणि मग त्यानंतर त्यांना वाटत होतं की तिच्याच पावलावर पाऊल ठेवून मी पण व्हावं. तर त्यांना कन्व्हिन्स करताना थोडं चॅलेंज आलं, पण माझे जे प्रिन्सिपल होते त्यांनी सपोर्ट केला ह्या डिसिजनला. त्यानंतर मग माझ्या बाबांना सांगितलं की मी ह्या फील्डमध्ये काहीतरी तर करेल, हे नाही झालं तर दुसरं बेटर करेल. पण कसं असतं, त्या एजमध्ये आपण थोडी इमॅच्युअर पण असतो की समोरच्याने सांगितलं की फटकन ऐकतो. मग माझा तो मला वाटतं थोडा रॉंग डिसिजन पण असू शकला असता, कारण तो ॲटिट्यूड असा होता, खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी.
बरोबर.
बट तो रॉंग पण प्रूव्ह झाला असता, कारण UPSCमध्ये 0.01% रिझल्ट आहे. बट समहाव मी फॅमिलीला कन्व्हिन्स केलं. तो एक पॉईंट होता जेव्हा मला कन्व्हिन्स करायला थोडा चॅलेंज गेला, बट त्यानंतरपासून आत्तापर्यंत कन्सिस्टंट फॅमिली सपोर्ट मला मिळालेला आहे.
आणि तेव्हा असं नाही वाटलं मग खूप कॉम्पिटिशन पण आहे, मग आपण करतोय ते योग्य आहे का, किंवा कोणाचे गायडन्स नाही घेतले मग?
असं सुरुवात केली ना मी, तेव्हा मला वाटायचं की सुरुवातीला आपल्याला वाटतं सोपं आहे सोपं आहे म्हणून करायला लागतो. बट जसं जसं आर्ट्समध्ये सेकंड इयर गेलं, थर्ड इयर गेलं ना, तर असं वाटायला लागलं होतं. एका पॉईंटला आपण क्वेश्चन करतो की अरे डिसिजन चुकलाय की काय. त्याचं रिझनच हे की 0.01%मध्ये जर आपल्याला यायचं आहे त्या रिझल्टमध्ये, तर त्याच्यासाठी त्या लेवलचं डेडिकेशन पण लागतं. आणि ही फील्ड अशी आहे की तुम्हाला मेंटली एकदम हॅरॅस करून टाकते असं आहे. तर ते हँडल करताना कधी कधी वाटायचं मला की आपला डिसिजन चुकलाय. बट कसं होतं की स्वतःच स्वतःचं मोटिवेशन त्या मोमेंटला बनायला लागतं की आपण घरच्यांच्या विरोधात जाऊन इथपर्यंत येतोय, किंवा ऑफकोर्स ते आत्ता सपोर्ट करतायत, पण म्हणजे त्यावेळेस पण सपोर्ट करत होते, पण आपल्यालाच वाटतं ना की आलोय आपण तर जास्त पूर्णत्वास हे न्यायला पाहिजे. आणि सपोर्टबद्दल तुम्ही म्हणाल तर मी खूप ग्रॅज्युअली ह्या प्रोसेसमध्ये उतरले. अजिबात कुठलीच घाई केलेली नाही आहे. One bite at a time जे आपण म्हणतो तसं माझा जर्नी होता की फर्स्ट इयरला मी बेसिक NCERT read केले, सेल्फ स्टडी.
अच्छा.
सेकंड इयरला मी कोचिंग जॉईन केलं. कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये जात ज्यावेळेस होते तर माझ्याकडे इनफ टाईम होता, तर मी पूर्ण वर्षभर क्लासेस केले, GS plus optional दोन्ही, आणि मग थर्ड इयर सेल्फ स्टडी केला. सो प्रत्येक त्या त्या एजनुसार जे जे आपल्याला लागतं किंवा त्या त्या स्टेजला जे पाहिजे ते मी हळूहळू करत गेले आणि फॉर्च्युनेटली मला गायडन्स पण खूप चांगला मिळत गेला, तर त्यामुळे मग शक्य झालं.
पण एका पॉइंटला म्हणजे आता घरून पण आता बहीण बोलला की तुम्ही MBBS doctor आहे, वडील पण शिक्षक आहेत, पण मग या फील्डकडे यावं किंवा UPSCच करावी, MPSC करावी, UPSC करावी, इथे पण जम्बलिंग झालं असेल ना?
झालं होतं, पण काय झालं, मी पहिले MPSCचा एक म्हणजे आधी तर मी सुरुवात UPSC पासूनच केली होती. त्याचं रिझन हे होतं की मी CBSE बोर्डमधून शिकले होते, तर माझा दादा आहे, तर त्याने मला सजेस्ट केलं होतं, त्याला ह्या कॉम्पिटेटिव्हबद्दल बऱ्यापैकी आयडिया होती. तर त्याने सांगितलं होतं की NCERTचा बेस असल्यामुळे UPSC जास्त बरं पडेल, कन्व्हिनियंट राहील, कारण CBSE background होतं ना. तर ते एक रिझन होतं, त्याच्यामुळे सुरुवात UPSC पासूनच केली. पण मी कधीच असा विचार नाही केला की पहिलं आपण MPSC करू, ते झालं की मग आपण UPSC करू. मी डायरेक्ट उडी मारतानाच UPSCची मारली होती. आणि MPSC करायचा विचार मी कधी केलाच नाही, पण एकदा मी अटेम्प्ट दिला होता UPSCचा देण्याच्या आधी, आपण म्हणतो ना एक ट्रायल म्हणून मी दिला होता.
ट्रायल
खूप वाईट स्कोअर आला होता मला, <laughs> म्हणजे 200 मार्क्सचा पेपर असतो, त्याच्यात मला 40 मार्क्स पडले होते. तेव्हा मला कळलं होतं की आपण फॅक्च्युअलसाठी नाही बनलोय, कारण UPSCचा आणि MPSCच्या पॅटर्नमध्ये टोटल चेंज आहे की फॅक्च्युअल तेवढं UPSC नाही विचारत. आता तो ट्रेंड बदलतोय, पण तेव्हा असं होतं की आपल्याला एवढं फॅक्च्युअल रट्टामार जमणार नाही आहे, मग मी UPSC continue केलं होतं.
आणि पुण्यात स्पेसिफिक कॉम्पिटेटिव्हसाठी झाला होता की एक्झाम कॉलेजसाठी वगैरे?
नाही, स्पेसिफिकली माझं हेच टार्गेट होतं की मला UPSC करायचं आहे. तर म्हणजे मी Yewla ची आहे प्रॉपर, nashik जिल्ह्याची. तर तिथे असं होतं की तिथे मला द हिंदू पेपरही मिळत नव्हता, जे की आपल्याला असं वाटतं की UPSCचा रिच्युअल आहे की तुम्हाला जर एक्झाम पास करायची तर हा पेपर वाचला पाहिजे.
वाचा, बरोबर.
तर तिथून सुरुवात होती. मग मी कॉलेजला जेव्हा अप्लाय केलं तर मला SP कॉलेजला ॲडमिशन पण मिळालं होतं. सो I thought की it is more convenient की पुण्यात राहून आपण ऑफलाईन कोचिंग घेऊ. ते पर्सनच्या पर्सनॅलिटीवर पण असतं. माझं असं आहे की मला जेव्हा हाताला धरून कोणीतरी शिकवतं ना, तर ते चांगलं कळतं. त्यात पण असं आहे की कोणी रागावून ओरडून सांगितलं का ते मला नाही जमत. त्याच्यापेक्षा जर कोणी व्यवस्थित समजावलं ना तर जास्त प्रोडक्टिव्हिटी असते. सो म्हणून मी पुण्यात शिफ्ट झाले होते. त्यावेळेस प्रश्न हा होता की पुण्याला जायला पाहिजे की दिल्लीला जायला पाहिजे. तर मी I was very clear की मला करायचं आहे तर मी एक तर nashik घरात म्हणजे Yewla त राहून करेल किंवा पुण्यात करेल. दिल्लीला न जाण्याची माझी कारणंही तशी होती. पहिलं म्हणजे घरापासून लांब पुन्हा जायची माझी तयारी नव्हती. ऑलरेडी मी 11 वर्षाचे होते तेव्हापासून हॉस्टेलला राहतीये.
बाहेर राहिले, बरोबर.
हां, मग मला एवढं लांब जाणं शक्य नव्हतं. आणि दुसरं की आपले फेस्टिवल्स खूप येत राहतात, तर आपल्याला वाटतं की घरी आपण जायला पाहिजे, फॅमिलीलाही वेळ देता आला पाहिजे. So Pune is more convenient. आणि दिल्लीचं एक क्लायमेट पण बऱ्यापैकी एक्स्ट्रीम टेम्परेचर असतं, तर तिथे ॲडजस्ट व्हायला थोडे कष्ट पडले असते, म्हणून मग मी पुण्यातच कंटिन्यू केलं. आणि तो एक ट्रेंड पण मला मोडीत काढायचा होता की दिल्लीला गेल्याशिवाय आपण UPSC होऊच शकत नाही. तर मला हे प्रूव्ह करायचं होतं की we can study anywhere, फक्त ते आपल्या मनातून यायला पाहिजे.
आणि पुण्यात आल्यानंतर जेव्हा UPSC प्रिपरेशनला स्टार्ट केलं तेव्हा पुण्यातलं क्लायमेट कळालं असेल किंवा खूप कॉम्पिटिशन आहे हे कळालं असेल, मग तेव्हा कुठे भीती नाही वाटली?
खूप टप्प्यांना, प्रत्येक टप्प्याला घाबरायचे मी, कारण एक तर आपण खूप छोटे असतो, म्हणजे 17-18 वयात जेव्हा आपण पुण्यात येतो ना, ऑलरेडी ग्रामीण भागातून आल्यावर मनात खूप मोठा न्यूनगंड असतो की आपण ह्या एन्व्हायरमेंटमध्ये सर्व्हाइव्ह करू का, बाकीच्यांसोबत कम्पीट करू शकू का. तर नॅचरली माझ्याही माइंडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत्या. बट कसं असतं की आपल्याला थोडासा ॲरोगन्स दाखवायला लागतो आपल्या बिहेवियरमध्ये की ठीक आहे बॉस, तुम बडे हो तो हम भी बहुत बडे है. <laughs> तर स्वतःला ते प्रूव्ह करायला लागतं. मग मला हळूहळू कळायला लागलं की ऑफेन्स is best defence. ते हळूहळू मला कळायला लागलं की ठीक आहे, आपण समोरचा जितका आपल्याशी ज्या पद्धतीने वागतो, जितका कॉन्फिडेंटली स्वतःला प्रेझेंट करतोय ना, so we also need to carry that aura. मग हळूहळू त्या गोष्टी शिकत शिकत मग ट्रायल एररपर्यंत पासून मग इथपर्यंत सर्व्हाइव्ह केलं आहे मी.
आणि नंतर एक्झाम्स दिल्यानंतर तेव्हा पण आता फर्स्ट अटेम्प्टला प्रिलिम्स पण नाही निघाली, मग तेव्हा कुठेतरी एक डिमोटिव्ह वगैरे झाल्यासारखं वाटलं का, किंवा आपण मागे पडू, आपण याच्यामध्ये टिकून राहू का, असं वाटलं का कधी?
UPSCच्या फील्डमध्ये किंवा रादर ओव्हरऑल कॉम्पिटेटिव्हमध्ये तुम्हाला दर दुसऱ्या दिवशी स्वतःवरती डाऊट येतो. दर दुसऱ्या दिवशी वाटतं माझं हे क्लिअर होईल की नाही. ऑफकोर्स मलाही वाटायचं. आणि पहिला अटेम्प्ट जेव्हा गेला होता ना, तर पेपर देताना म्हणू किंवा पेपरच्या आधीच मला माहीत होतं की नाही होणार आहे. त्याचं असं काही नाही आहे बरं का, का माझा माइंडसेट निगेटिव्ह होता, but I was very much sure, कारण की मला माहीत होतं ह्या एक्झामला जे लागतं ना ते मी केलंच नाही आहे. म्हणजे आपल्याला असं असतं एक्झाम समजायची, त्याची डेप्थ समजून घ्यायचं जे मॅच्युरिटी होती मला वाटतं तेव्हा नव्हती. त्याच्यामुळे एक्झामला लागणाऱ्या ज्या बेसिक रिक्वायरमेंट्स होत्या, जसं प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असतात किंवा त्याच्यासाठी लागणाऱ्या मॉक टेस्ट असतात, पूर्ण एंटायर सिलेबस कव्हरेज असतो, त्या गोष्टी माझ्या राहून गेल्या होत्या. सो मग मला पहिल्या अटेम्प्टला हे माहीत होतं की आपलं नाही होणार आहे. आणि इन केस प्रिलिम्स झाली असती तरी पण असं असतं की पुढच्या स्टेजेस क्लिअर करणं, मग त्या सायकलमध्ये अडकत जातो.
हां.
सो मला वाटलं होतं की आपलं तसंही नाही झालं, तर मी म्हणेन की ती एक चांगली गोष्ट होती, blessing in disguise kind of thing होती माझ्यासाठी.
अच्छा.
मग पुढचं पूर्ण वर्षभर खूप ताकदीने लढले होते की ठीक आहे ह्यावेळेस झालं. सगळ्यात महत्त्वाचं काय केलं ना, तर आधीच्या चुकांवर काम केलं. आधी अशा कुठल्या गोष्टी होत्या ज्या राहून गेल्या होत्या, मग त्या गोष्टी मी पुन्हा आपण म्हणजे रिपीट व्हायला नको आपल्या मिस्टेक्स, ह्यासाठी जास्त काम केलं. पेपर झाला झाला मी रिझल्ट आल्यावर खूप जास्त रडले होते आणि ते स्वतःलाच आपण एक प्रॉमिसेस करतो ना, तर मी म्हणजे माझ्या व्ह्युअर्सला पण नेहमी हेच सांगेन की सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ना, ज्यावेळेस आपल्यावरती एखादं मोठं संकट येतं ना, तर त्या संकटाचा बाऊ करण्यापेक्षा आपल्या चुका काय झाल्या, तो फेज असतो जेव्हा आपल्याला स्वतःच्या चुका अशा झपझप झपझप आठवत असतात, तर त्याच्यावर फास्टमध्ये काम झालं पाहिजे. तर आजही माझ्याकडे ती नोट आहे जेव्हा मी स्वतः लिहून ठेवलं होतं की माझ्यासोबत काय काय घडलं, आत्ता मी कसं फील करतेय आणि मग ह्या सगळ्या गोष्टी मला परत आयुष्यात फेस नाही करायचं आहे, तर त्याच्यासाठी मग चुका नोट डाऊन करून ठेवल्या, म्हणून मग पुढचा अटेम्प्ट थोडा सहज शक्य झाला.
मग ते असं पण म्हणतात ना, आता UPSC करताना 18 तास अभ्यास केला, 24 तास केला, 12 तास केला, असं पण काही असतं का?
अजिबात नाही, म्हणजे अजिबात एक्झॅजरेशन मी स्वतः पण करणार नाही. आणि मी ऑनेस्टली सांगेन इतके तास अभ्यास मला तरी शक्य नाही. मी आजही तुम्ही मला म्हटलं की 18 तास बसून दाखवतात, that is almost impossible for me. मी माझा ॲव्हरेज स्टडी आवर 6 to 7 होते, बट ते खूप क्वालिटी होते. म्हणजे जर तुमचा अभ्यास होतोय ना तर तुम्ही फुल कॉन्सन्ट्रेशनने तिथे बसलेले असले पाहिजे, आणि जर नाही होते तर सोडून द्या, म्हणजे त्या मोमेंटला तरी at least we need a break. माझं होतं की 6 ते 7 तास जेव्हा करायचे तेव्हा खूप कॉन्सन्ट्रेशन असायचं, इतकं की तुम्ही जर मला मागून येऊन टॅप केलं ना तर मी अशी डचकून उठेल ह्या कॉन्सन्ट्रेशनने. बट जर नाही अभ्यास होते तर नाहीच होते. म्हणजे माझ्या आईबाबांचं असं होतं की त्यांना माहीत होतं मला अभ्यास कर हे सांगितलेलं आवडत नाही, कारण माझं असं होतं मी जेव्हा मजा करते ना तर मी 100% प्रेझेंट आहे, पण मी जेव्हा अभ्यास करते ना तेव्हा पण मी खूप डिवोशनने करायचे. सो तो स्लॉट ठरलेला होता की 6 ते 7 तास जेव्हा मी करेन तेव्हा मी अभ्यासच करेन.
खूप लोक मला विचारतात पण की मॅडम, प्रिपरेशन करत असताना झोप खूप येते, तर झोप आल्यावर काय करायचं? तर मी खूप सहज सांगते की झोप आली की झोपून जा. ते रिझनच हे आहे की जर तुम्हाला झोप येते तर तुमची एनर्जी दुसरीकडे डायव्हर्ट नका करू, त्यापेक्षा झोपून जा आणि ती एनर्जी नंतर सेव्ह करून ठेवा.
कसं होतं तुमचं स्टडीचं शेड्यूल वगैरे?
ग्रॅज्युएशनचे इयर्स होते ना, तेव्हा असं एक्झाम प्रिपरेशनचं रुटीन काहीच नव्हतं. मी हे जे रुटीन आता 6 ते 7 तास सांगते ना, तर ते एक पर्टिक्युलर एक्झामच्या कधी म्हणजे जानेवारी 2023, मग माझा मेमध्ये अटेम्प्ट होता आणि त्यावेळेसच सप्टेंबरमध्ये माझी मेन्स होती. तर त्या 6 ते 7 महिन्यांचं रुटीन मी सांगेल. Not necessary की मी ते मागचे 3 वर्ष फॉलो केलं आणि ते ऑनेस्टली मी सांगेल की तेवढं डिसिप्लिन माझं आधी नव्हतं. पण ज्या मुमेंटला मी ठरवलं की मला बस 23चा अटेम्प्ट काढायचा आहे, तर 1 जानेवारीला मी सकाळी 7 वाजता लायब्ररीत गेले आणि त्या दिवसापासून तर सप्टेंबरच्या मेन्सपर्यंत मी रोज सकाळी 7 वाजता गेले. सुरुवातीला महिनाभर मी सकाळी 7ला जाऊन झोपायचे, <laughs> रोज लायब्ररीत जाऊन झोपायचे. मग हळूहळू कसं होतं, आपल्याला जनाची नाही मनाची लाज वाटायला लागते, तसं मग एका महिन्यानंतर मला रिअलाईज झालं की बॉस, मी इथे येऊन झोपतीये म्हणजे मी काहीतरी चुकीचं करते, so I need to study. मग एका महिन्यानंतर ती माझ्या बॉडीला डिसिप्लिन लागली होती. पण माझं कसं होतं, तिथे जाऊन झोपलं तरी चालेल, पण जायचं मला 7 वाजताच आहे.
जायचंय.
मग बॉडीला ती सवय लागली. मग 7 वाजेपासून 10 वाजेपर्यंत मी करायचे अभ्यास. तो 3 तासांचा स्लॉट असायचा. जरी मी 6 ते 7 तास क्वालिटी स्टडी केला असेल, पण मी लायब्ररीत प्रेझेंट 10 तास, कधी कधी 9 तास, एवढ्या नंबर ऑफ आवर्स मी तिथे होते. मॉर्निंगचा स्लॉट जास्त बऱ्यापैकी प्रोडक्टिव्ह असतो, कारण तेव्हा आपण 100% प्रेझेंट असतो. मग तो स्लॉट मी मॅनेज करायचे किंवा मग वेल डिझर्व ब्रेक आपल्याला पाहिजे असतो, तर मी संध्याकाळी 4:30 नंतर ब्रेक घ्यायचे. मग तेव्हा माझी एक सिरियल बघायचे. <laughs> तर डेली सोप, आपली काही हॉबी असू शकते, तर डेली सोप बघायची, तर मग अर्ध्या तासासाठी ती सिरियल बघणं असेल. दुपारचा स्लॉट जो UPSCचा असतो तो CSATचा असतो, 2:30 ते 4:30. मग त्या स्लॉटमध्ये मी पण CSATचाच अभ्यास करायचे, कारण मग मॅथ्स रिझनिंग दुपारच्या वेळेला केलं की कधी कधी डोकं जड होतं, मग ते नाही व्हायला पाहिजे म्हणून, म्हणजे एक्झामला तसं त्रास नको व्हायला म्हणून मी त्या स्लॉटमध्ये करायचे. आणि सगळ्यात जास्त प्रोडक्टिव्हिटी माझी होती संध्याकाळी 6 ते 9ची. तर मग माझं होतं की त्यावेळेस मला कोणीही फोन करू देत, कोणीही लिटरली, मी नाही जाणार तर नाहीच जाणार, कारण मला माहिती आहे त्या 3 तासांमध्ये माझी प्रोडक्टिव्हिटी खूप चांगली आहे. तर असे तीन म्हणजे 2 ते 3 स्लॉट असायचे, 3-3 तासाचे, कधी 2 तासांचे, त्याच्यात मग मी 6-7 तास डेली करायचे.
आफ्टर ग्रॅज्युएशन तुम्ही मास्टर्स पण केलं, मग तो स्टडी आणि हे सगळं मॅनेज होत होतं?
मी मास्टर्स पण रेग्युलर केलं आहे. मी पुणे विद्यापीठामधून MA political science केलं आहे. तिथल्या टीचर्सने मला ह्यासाठी स्पेशल अप्रिशिएट केलं होतं, ते ह्याचसाठी की मुलं काय करतात ना, UPSCला they make it larger than life, की मी UPSC करतोय म्हणजे मी आयुष्यात दुसरी कुठली गोष्ट करायलाच नको, मी कुठे जायलाच नाही पाहिजे, फिरायलाच नाही पाहिजे, किंवा मी कॉलेजचा पण टाईम ते कन्सिडर करतात की that is wastage of their time. But me MAला असताना कॉलेज करायचे 10 ते 2पर्यंत. बट काय होतं की माझ्यासाठी एक गोष्ट चांगली होती की मी पॉलिटिकल सायन्स या सब्जेक्टमध्ये मास्टर्स करत होते आणि तोच माझा UPSCचा ऑप्शनल होता. सो मग I was considering MAचा प्लॅटफॉर्म माझा UPSCचा प्लॅटफॉर्म म्हणून. तर तिथून मला रायटिंगची स्किल असेल किंवा नवीन नवीन रेफरन्सेस असतील किंवा तिथले टीचर्स खूप हुशार असतात, कारण ते PhD holders असतात ना, तर त्यांच्याकडे वास्ट एक्सपिरियन्स असतो. मग त्यांच्याकडून नवीन एक्सपिरियन्सेस घेणं किंवा रिसोर्सेस घेणं, त्यासाठी मी MAचा खूप चांगला वापर करून घेतला किंवा तिथून मला खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. सो ते एक होतं. आणि MA करत असताना अजून काय महत्त्वाचं होतं की UPSC म्हणजे फक्त अभ्यास किंवा फक्त कंटिन्यू लायब्ररीत बसून परीक्षा निघत नाही. You need to work on your personality. मग त्याच्यासाठी मला वाटतं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन दोन्हींच्या वेळेस खूप हेल्प झाली होती.
हां, कारण असं खूप बोलतात पण की आपण ऑप्शन म्हणजे आपण कॉलेज नाही केलं तरी चालेल, फक्त आपण जस्ट ॲडमिशन, आपल्याला फक्त ग्रॅज्युएशन मस्ट आहे UPSCला म्हणून आपण ॲडमिशन घेऊया.
बरोबर.
पण कॉलेजमध्ये जो सब्जेक्ट आपला असेल त्याचा पण इकडे फायदा होतोय.
येस, होतो. म्हणजे मला पर्सनली पण खूप जास्त फायदा झाला पॉलिटिकल सायन्सचा, तिथून खूप सारं मिळालं, शिकायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युनिव्हर्सिटीचा कॅम्पस खूप जास्त प्लीझंट आहे, म्हणजे लोकं त्या कॅम्पसच्या प्रेमात पडतात. तर मी त्या कॅम्पसचा पण खूप, म्हणजे मी थ्रू आउट प्रिपरेशन म्हणजे तो जो अटेम्प्ट आहे जो मी क्लिअर केला त्याच्यात मी जयकर लायब्ररी विद्यापीठाची तिथे राहूनच अभ्यास केलेला आहे. तिथल्या हॉस्टेलला मी होते तर तिथे राहून सगळं मी केलेलं आहे. आणि MAला पण असं नाही की मी निग्लेक्ट केलं, तिथे पण I was second topper त्या क्लासमधून. तर मग दोन्ही गोष्टी मॅनेज आपण केलं तर सगळंच शक्य आहे. तर ते केलं होतं मी पॉसिबल.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही 11 वर्षाचे असल्यापासून बाहेर आहे असं तुम्ही बोललात, तर एक मुलगी म्हणून किंवा लेडीज म्हणून काय काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात किंवा तुम्हाला असे कोणते प्रॉब्लेम्स फेस करावे लागले का?
येस, जस्ट because of असं काही नाही बरं का की मुलगी म्हणून, पण जेव्हा आपण खूप कमी वयात कम्फर्ट झोन सोडतो ना तेव्हा येणारे चॅलेंजेस सगळ्यात महत्त्वाचे असतात की आपल्या आवडीच्या गोष्टी मिळतीलच ही शाश्वती नसते, किंवा बऱ्याचदा आपल्याला स्वतःची कामं स्वतः करायला लागतात. घरात कसं होतं की लहान शेंडेफळ होते मी लहानी, तर मी घरात कधीच कुठलाच म्हणजे इकडचा क्लास तिकडे केलेला नव्हता. आणि अचानक जेव्हा हॉस्टेलला गेले ना त्यावेळेस मग हे सगळे कामं करणं थोडं टफ केलं होतं, किंवा ही भाजी आवडली नाही की मग आई म्हणायची थांब दुसरं बनवून देते, तसं तिथे नव्हतं, जे मिळेल ते खायला लागायचं. ते चॅलेंजेस होते. आणि बाकी सर्वायवलसाठीचे चॅलेंजेस तर ऑफकोर्स असतात, पण समहाव आपण ते लर्न करतो की ठीक आहे इथे राहून आपल्याला मॅनेज करताच आलं पाहिजे. वुमन म्हणून स्पेसिफिक चॅलेंजेस मला नाही वाटत प्रिपरेशनमध्ये मला काही आले, कारण मला फॅमिलीचा सपोर्ट खूप चांगला मिळाला होता. पण इन जनरल मुलींना प्रिपरेशनमध्ये काय चॅलेंजेस असू शकतात, तर सगळ्यात महत्त्वाचं की एक पर्टिक्युलर एज ग्रुप असतो ज्याच्यानंतर आपल्याला सोसायटल प्रेशर वाढतं की बाई लग्न कर, आता किती दिवस परीक्षा देणार आहेस, किंवा मग घरचे म्हणतात मुलगी काय करते. तर ते चॅलेंजेस सगळ्या मुलींच्या आयुष्यात असतात. फॉर्च्युनेटली माझ्या घरून मला तसं कधी प्रेशर नव्हतं. मला ते म्हणजे मी ॲक्च्युली 23व्या वर्षी झाल्यामुळे ते पण प्रेशर मला तितकं आलंही नाही आहे.
नाही.
पण प्रिपरेशनमध्ये मुलींचा हाच एजचा एक मला वाटतं मेजर कन्सर्न असतो. आणि कधी कधी असं होतं की घरून मिळालेल्या फ्रीडमचा कधी कधी दुरुपयोग होऊ शकतो. आता माझ्या बाबतीत असं होतं की मला फुल फ्रीडम होतं की तुला हवं ते कर, तुला जिथे राहायचं तिथे राहा. पेरेंट्सचं लक्ष होतं पण असा कंट्रोल नव्हता. तर मग त्या फ्रीडमचा मला वाटतं मी पण दुरुपयोग केला नाही, त्यामुळे मग इथपर्यंत पोहोचता आलंय.
पण एक काय सांगू शकाल तुम्ही आता मुलींना किंवा ओव्हरऑल सगळ्यांनाच की या एजपर्यंत तुम्ही थांबा किंवा एवढे अटेम्प्ट दिल्यानंतर तुम्ही थांबा, की कधी थांबलं पाहिजे हे पण कळालं पाहिजे?
राईट.
तो पॉज किंवा तो ब्रेक खूप महत्त्वाचा असतो. मी एंटर करायच्या आधीच ठरवलं होतं की मी हार्डली 3 ते 4 अटेम्प्ट देईल, त्यानंतर मी नाही देणार एक्झाम, कारण तोपर्यंत आपल्याला कळून जातं की बस this is not my right field किंवा this is not my cup of tea, हे आपल्याला कळायला लागतं. तर पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टनंतर आपल्याला आपल्या चुका शोधायच्या असतात. त्यानंतर आपण मला वाटतं 4 ते 5 अटेम्प्टनंतर थांबणं योग्य राहतं. त्याचं रिझनच हे आहे की मग आपला जो ग्रॅज्युएशनपासूनचा कनेक्ट तुटत जातो जसे जसे वर्ष वाढतात. आणि काय होतं ना, जसं आपलं एज वाढतं किंवा आपण ह्या फील्डमध्ये जास्त जातो ना, तर आपण स्वतःच्या चुकांऐवजी एक्झामच्या बाबतीत जजमेंटल होतो की अच्छा ह्यांनी ही चूक केली असेल, ह्या एक्झामने ही पर्टिक्युलर ह्या टाईमला एक्झामच कंडक्ट झाली नाही किंवा ह्यावेळेसचा पेपरच वेगळा आला होता, पॅटर्नच बदलला होता. तर एक्झामच्या बाबतीत आपण जजमेंटल व्हायला लागलो की आपण समजायचं की आपण थांबायला पाहिजे, <laughs> कारण आपण स्वतःपेक्षा परिस्थितीला हळूहळू दोष द्यायला लागतो. तर एक पॉईंट असतो, मला वाटतं 4 हार्डली 5 अटेम्प्ट ज्यानंतर थांबायलाच पाहिजे, कारण हे उमेदीचे वर्ष असतात ना, जेव्हा आपण प्रिपरेशन करत तरी असलो तरी पण financially we need to get independent किंवा फॅमिली सपोर्ट आपल्याला हळूहळू कमी व्हायला लागतो. सो थांबणं महत्त्वाचं आहे. येस,
पण आता तुम्ही बोललात एक्झाम पॅटर्न पण होतच आहे ना तसंही. एक्झाम पॅटर्न चेंज होत आहेत, पेपर पॅटर्न चेंज होत आहेत, तर त्यामुळे मुलांना कुठेतरी किंवा कॉम्पिटेटिव्हची प्रिपरेशन करणाऱ्यांना पण याचा तोटा होतोय असं वाटतंय का?
असं मला नाही वाटत. त्याचं रिझन काय आहे की असं म्हणतात UPSCची जी प्रिलिम्स मी पास केली 2023ची, तर ती म्हणतात की one of the toughest prelims होती. ती ह्यामुळे नाही की त्याच्यातले क्वेश्चन्स अवघड होते, ती ह्यामुळे की अचानक नवीन पॅटर्न आला होता.
अच्छा. पॅटर्न आला.
सी, पण मग कसं आहे ना की होणारे होतातच आहे ना. सो मग we cannot be judgemental की एक्झामचा पॅटर्न बदलला म्हणून आमचं राहून गेलं. So we need to prepare for those 2 hours की ठीक आहे, त्या 2 तासांमध्ये काही होऊ शकतं जे आपल्या हातात नाही आहे. मग ते 2 तास आपल्याला हँडल करायचे, तर आपण तितक्या त्या लेवलला म्हणजे इतका कॉम्प्रिहेन्सिव्हली स्टडी झाला पाहिजे. आपण जरी म्हटलो की पॅटर्न बदलतोय, पण दरवर्षी होणारे होतातच आहेत ना. सो आपल्याला ते सिच्युएशन ॲक्सेप्ट करता यायला पाहिजे आणि आपण आपल्या प्रिपरेशनवर जास्त लक्ष द्यायला पाहिजे, ना की लूप होल्स आणि फ्लॉजवरती, असं मला वाटतं.
सध्या आपण पाहिलं तर सोशल मीडियाचं खूप जास्त क्रेज आहे सगळीकडेच, तर ते एक डिस्ट्रॅक्शन म्हणून तुम्ही पाहता की ते एक चांगली संधी आहे आता सध्या प्रिपरेशनसाठी?
दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे त्याचे प्रोज आणि कॉन्स दोन्ही आहेत सोशल मीडियाचे. कॉन्स असे आहे की बऱ्याचदा असं होतं की ते शॉर्ट्स किंवा इंस्टाग्रामच्या रील्स आहेत ना, तर ते स्क्रोल करता करता आपण किती किलोमीटर्स पोहोचून जातो ते पण आपल्या लक्षात येत नाही. ते शॉर्टमध्ये मिळतात पण त्याची प्रोडक्टिव्हिटी खरं तर खूप कमी आहे. तर we can consider it as a distraction, पण त्याचे फायदे पण आहे, कारण आता ऑनलाईनच्या जमान्यामध्ये n number of resources social मीडियावरती आपल्याला किंवा फोनवरती ऑनलाईन अवेलेबल आहेत. बट माझं ऑनेस्टली सांगेल की माझं इंस्टाग्रामला किंवा फेसबुक कुठे अकाउंट नव्हतं रिझल्टपर्यंत तरी. मी फक्त व्हॉट्सॲप यूज करायचे, ते पण आपले नोटिफिकेशन्स आणि बाकी गोष्टी म्हणजे महत्त्वाच्या नोट्स शेअर करण्यासाठी. फोनचं म्हणाल ना तर मला स्वतःला फोन आजही आवडत नाही, म्हणजे मला फोन तितकं बघायला आवडत नाही.
पण इंस्टाग्राम ज्यावेळेस मी रिझल्टच्या नंतर ओपन केला तर ते खपकन फॉलोअर्स पण वाढून जातात ना. पण मी आत्ताच्या प्रिपरेशन करणाऱ्या मुलांना खास करून सांगेल की सोशल मीडियाचा योग्य तितकाच वापर झाला पाहिजे. आपल्या स्क्रीन टाईमवरती आपण सतत चेक करायला पाहिजे की तो बियॉन्ड 2-3 आवर्स नाही जायला पाहिजे. आणि मी बऱ्याचशा कोचिंगमध्ये पण सांगितलं होतं की आपलं ह्याच्यावर सोल्युशन असं असू शकतं की आपण सुरुवात करतो, यूट्यूबला जातो एक पर्टिक्युलर व्हिडिओ बघायला, पण आपल्याही लक्षात येत नाही की आपण सुरुवात कशासाठी केली होती, कारण ते सजेशन्समधून आपण डिस्ट्रॅक्ट होतो. सो मग मी मिडवे असा फाइंड केला होता की we need to download that particular video आणि मग नेट ऑफ करून मग तो व्हिडिओ बघायचा. तर त्याच्याने असं होतं की आपण फोकस राहतो, आपल्याला डिस्ट्रॅक्शन अजिबात राहत नाही. म्हणून सोशल मीडियाचा योग्य तो वापर झाला पाहिजे हे मी आवर्जून सांगेन.
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे असं की UPSC करताना असं बोलतात की इंग्लिशमध्ये जास्त मटेरियल अवेलेबल आहे किंवा NCERT इंग्लिशमधून रीड करायला जास्त इझी जातं किंवा त्याच्यावरती जास्त क्वेश्चन्स पण विचारले जातात. तर मग ते किती मस्ट आहे किंवा ती खरंच तेवढी गरज आहे का, इंग्लिश ही आलं तरच UPSC crack करू शकतो, ही एक जे आहे सगळे बोलतात, तर ते आहे का रिअलमध्ये?
सी, लँग्वेजचा मुद्दा बऱ्यापैकी आहे UPSCमध्ये. असं मी अजिबात म्हणणार नाही की तुम्ही UPSCमधून इंग्लिशमधून केलं तरच तुमची एक्झाम क्रॅक होईल, not necessary. मराठीचा टक्का कमी रिझल्टमध्ये का बरं दिसतो? कारण मुळातच प्रिपरेशन करणारे लोक कमी आहेत म्हणून. आणि जो आपण मुद्दा मांडला रिसोर्सेसचा, तर आता काय झालं, MPSCचा पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह झाला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी रिसोर्सेस मराठीमध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. बरेचसे कोचिंग इन्स्टिट्यूट ऑलरेडी प्रोव्हाइड करतात. सो मग असं काही नाही आहे की मराठीमधून केलं तर तुम्ही होणारच नाही. सी, अल्टिमेटली काय आहे ना की तुम्हाला तुमचे थॉट्स किती प्रॉमिनंटली आपल्या मांडता येत आहेत, कुठल्याही भाषेमध्ये असतील मग ते, तर ते आपल्याला मांडता आलं पाहिजे. आणि UPSC असेल किंवा आता पॅटर्न बदलल्यामुळे MPSC असेल, त्यांची एक फ्लेक्झिबिलिटी जी मला खूप आवडते की सपोज तुम्ही मेन्स देताय तर तुम्ही GS मराठीमधून द्या, ऑप्शनल इंग्लिशमधून देऊ शकतात, इथपर्यंत फ्लेक्झिबिलिटी आहे. किंवा मग तुम्ही हे सगळे सब्जेक्ट्स मराठीत द्या, इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये द्या, असं पण तुमच्याकडे चॉईसेस आहे. सो आपला जो पण स्ट्रेंथ आहे, बऱ्याचदा असं होतं की आपण मराठी बोलू चांगलं शकतो पण लिहू चांगलं नाही शकत, मग तुम्ही चॉईस तुमच्यावरती की मेन्सला वेगळी लँग्वेज ठेवा आणि इंटरव्ह्यूला वेगळी. सो लँग्वेज मला नाही वाटत बॅरियर असायला पाहिजे. त्याचं रिझनच हे की आपण आपल्या स्ट्रेंथनुसार त्या त्या एरियामध्ये आपण लँग्वेज टाकायची असते. आणि राहिला प्रश्न प्रिपरेशन फेजमध्ये लँग्वेज चूज करताना, तर जर आपण फ्रेशर असाल ना तर इंग्लिश कॅप्चर करायला मला पर्सनली खूप सोपी वाटली होती. त्याचं रिझन हे होतं की मराठीचे जे शब्द असतात ना ते बऱ्याचदा आपले बोलीभाषेतले येऊन जातात, जे की मग समोर अपील होतील की नाही, तर ते स्टँडर्ड मराठी लिहिणं पण तेवढंच टफ आहे. आणि मराठीचं दुसरं मला म्हणजे मी स्वतः पण ट्रायल घेतला होता, तर मला असं होतं की त्या अक्षरावर टोप्या नाही दिला की अक्षर चांगलं नाही दिसायचं. मग मला वाटायचं की इंग्लिशमध्ये ती एक गोष्ट चांगली की आपण डायरेक्ट डायरेक्ट लिहित जातो ना, तर लिहायला सोपं पडायचं. बट not necessary की तुम्ही इंग्लिशमध्ये केलं तरच व्हाल, कारण रिजनल लँग्वेजेसचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. नॉर्थ ईस्टमध्ये असेल किंवा साऊथ इंडियामध्ये असेल, बरेचसे आहेत की जे रिजनल लँग्वेजमध्ये लिहून पण पास होत आहेत. सो not necessary की इंग्लिशमध्येच असायला पाहिजे.
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे की जे लोक कॉम्पिटेटिव्हसाठी प्रिपरेशन करतायत, त्यांचा प्लॅन बी असायला पाहिजे हे पण सगळे लोक खूप बोलतात की हा बाबा तू प्रिपरेशन करतो ना, तुझं प्लॅन बी ठेव. किंवा कोणाला आपण बोललोत की बाबा मी UPSC करते किंवा MPSC करते, तर कोणाकडूनच आपल्याला डायरेक्ट पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही मिळत, हा तू होणारच असं नाही होत कधीच, किंवा तुझा प्लॅन बी काय आहे हे विचारलंच जातं.
बरोबर.
तसं तुम्ही पण कोणता प्लॅन बी ठेवला होता का, किंवा प्लॅन बी असायला पाहिजे का?
हो, मला असं वाटतं की प्लॅन बी असायला पाहिजे, कारण इतके कमी नंबर ऑफ म्हणजे सी माझ्या वेळेस 14 लाख मुलं होते, त्याच्यातून जर 1000 मुलं सिलेक्ट होत आहेत तर बाकीच्यांकडे असं आहे की not necessary की सगळेच जण परत अटेम्प्ट देतील, तर काही प्लॅन बी असायला पाहिजे का? येस. माझ्या बाबतीत तो सुरुवातीला नव्हता. मी जसं म्हटलं की माझं फक्त होतं की मी खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, पण मग जसं जसं कळायला लागलं की आपण इकडे नाही झालं तर आपल्याला काहीतरी दुसरं असायला पाहिजे. सो मग माझं स्वॉट अनालिसिस खूप केलं होतं की आपली स्ट्रेंथ काय आहे. मग मला कळलं की आपल्याकडे कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, ज्याच्यानुसार आपण पॉलिटिकल सायन्समध्ये करिअर करू शकतो. आपण स्वतःचं काहीतरी, मला कधी कधी वाटायचं की मी आकाशवाणी जॉईन करावं <laughs> म्हणून, तर मग ते असतं. किंवा मग मी जेव्हा MAची एंट्रन्स दिली, त्यानंतर MA करत असताना मग फॉर्च्युनेटली मी सेटनेट आणि JRF सारख्या एक्झाम्स क्रॅक केल्या. मग माझ्याकडे तो एक ऑप्शन तयार झाला होता. इव्हेंच्युअली मी डेव्हलप केला, बट I feel की we should have plan B, कारण इकडे गॅरंटी नाही आहे ना, नो वन can assure की तुमचं होऊनच जाईल. आणि अशी गॅरंटी जर आपल्याला कोणी देत असेल तर आपण त्यांच्यापासून जास्त अवेअर राहायला <laughs> पाहिजे, असं पण मला वाटतं की असं गॅरंटी कोणच घेऊ शकत नाही की होईलच म्हणून.
तुमच्या प्रिपरेशनमध्ये कोचिंगचा किती फायदा झाला, किंवा कोचिंगच्या आधी पण तुम्ही प्रिपरेशन करतच होता, NCERT वगैरे रीड करणं, त्याचा जास्त फायदा झाला की कोचिंगचा जास्त फायदा झाला?
फायदा तोटा असं काही नाही, पण क्लासेसला गेल्यावरती मी नेहमी म्हणते की काय करायचंयपेक्षा काय नाही करायचं हे आपल्याला जास्त कळायला पाहिजे. तर कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये कसं राहतं की सगळ्या चुका आपणच करायला पाहिजे असं काही नाही, तर इतरांच्या चुकांमधूनही आपल्याला शिकता येतं. तर जे लोक तिथे आहेत ना ते बऱ्याचशा चुका करून बसले आणि त्यांना असं वाटतं की जे आपल्याकडून राहून गेलं ते स्टुडंट्सकडून नको राहायला, म्हणून ते आपल्याला तिथे बसले. तर मग तो एक पर्टिक्युलर फायदा मला झाला. बट असं अजिबात नाही की तुम्ही जर क्लास जॉईन नाही केला तर तुम्ही UPSC होऊच शकत नाही. Not necessary. खूप सारे लोक आहेत जे सेल्फ स्टडीने पण होतात. सो आपल्याला जर सेल्फ स्टडी करायचं आहे ना, आपल्याला जर ते लूप होल्स सापडायला किंवा आपल्या ते जे फ्लॉज आहेत प्रिपरेशनमध्ये ते आपल्याला स्वतः सापडले पाहिजे. आपल्या होणाऱ्या चुका आपल्याला कोणीतरी हायलाईट करून दिल्या पाहिजे किंवा स्वतः तितकं स्मार्ट पाहिजे की चुका शोधता येतील. कोचिंग इन्स्टिट्यूटचा रोल असतो का तर येस, पण not necessary की त्यांच्याशिवाय आपण होऊच शकत नाही. So it's up to you. माझं असं होतं की माझा सेल्फ डिसिप्लिन स्टार्टिंगला खूप कमी होता, म्हणजे मी ठरवलं जरी असेल की मला वर्षभरात NCERT दोनदा वाचायचे आहेत, पण ते एकदाच झाले. मग मला कळलं की नाही, सेल्फ स्टडीने आपल्याला थोडं अवघड जाणार आहे. So I went for coaching.
आणि आम्ही आता ते मॉक इंटरव्ह्यू वगैरे बघतो YouTubeला वगैरे असतात, तर ते मॉक इंटरव्ह्यू आणि रिअल इंटरव्ह्यू मध्ये काय फरक असतो, की सेमच असतात दोन्ही, दाखवतात तसंच असतं का as it is?
See, mock interview आणि ओरिजिनलमध्ये फरक असतो, येस.
त्याचं म्हणजे मेन स्टोरी अशी आहे की मॉक इंटरव्ह्यूजमधून आपल्याला कळतं की तिथे काय काय होऊ शकतं किंवा कुठले एरियाज आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन्स विचारू शकतात. तो एक काइंड ऑफ ट्रायल असतो जी आपल्याला ॲक्च्युअलमध्ये जाऊन करायचा असतो. फक्त मॉक इंटरव्ह्यूजमध्ये आपल्याला जास्त ग्रिल करतात, कारण आपल्याला हार्ड किंवा टफ ह्याच्यासाठी प्रिपेअर फॉर the worst असं तयार करतात ते आपल्याला. आणि मग फायनल जो राहतो ना, बऱ्यापैकी चिल असतो. म्हणजे आपण जर प्रेशर नाही घेतलं ना, तर समोरचा पण आपल्याला खूप, कारण UPSCची ती एकमेव स्टेज आहे जेव्हा they are there to select you, not to eliminate you, असं मला वाटतं. म्हणून ते असं असतं की त्यांना वाटतं की त्या अर्ध्या तासामध्ये आपल्या पर्सनॅलिटीचे बेस्ट ट्रेट्स बाहेर यायला पाहिजे. सो ते त्यांचे 100% त्याच्यासाठी देत असतात आणि खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन्स पण विचारतात. माझा पर्सनली इंटरव्ह्यू खूप चांगला झाला होता. त्या बाबतीत मला एजवरून पण खूप चांगले क्वेश्चन्स विचारले होते. त्याचा माझा स्कोअर पण चांगला होता, 201 मार्क्स होते out of 275. So it was good good score. तर इंटरव्ह्यू फक्त एवढंच आहे की मॉक इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याचदा आपल्याला फक्त एवढंच हायलाईट केलं जातं की UPSCमध्ये खूप हार्ड क्वेश्चन्स विचारतात ज्याचे की उत्तरच नाही आहे. मी माझ्या मॉकमध्ये पण सांगितलं होतं की ते विचारतात मुर्गी पहले या अंडा पहले, तर असं काही नसतं. खूप लॉजिकल आणि रॅशनल क्वेश्चन्स ते विचारतात आणि बऱ्यापैकी प्रेडिक्टेबल लाईन्सवर असतात की आपण कुठे राहतो, आपल्या नावाचा मिनिंग काय, आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्याचं काय मेन सिग्निफिकन्स आहे, ह्या गोष्टी ते जास्त करून विचारतात असं आहे.
ओके, तुम्ही खूप वेळात वेळ काढून आलात आणि व्ह्युअर्ससोबत एवढं छान म्हणजे इन्फॉर्मेशन खूप छान मिळाली, जेन्युइन इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली आणि तुम्ही एवढा टाईम बिझी शेड्यूलमधून आम्हाला टाईम दिला, त्याबद्दल आमच्याकडून मनापासून धन्यवाद.
Thank you so much.